नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. बडनेरा शहरमध्ये गांधी विद्यालय ते आर डी I K कॉलेजपर्यंत येणाऱ्या उड्डाणपुलाचे काम हे गेले कित्येक वर्षापासून झालेले नाही. रस्त्याची ट्रीप लाईट बंद पडलेले आहे. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. या उड्डाणपुलाच्या खाली गेल्या दोन वर्षापासून रेल्वेचे काम सुरू आहे. त्यामुळे रस्त्याला आता मोठ्या मोठ्या भेगा पडल्या आहेत. ही भेग साधारणतः दोन ते तीन फुटाची असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. काल पुलाला पडलेल्या भेगामुळे अनेक गाड्या, टू व्हीलर गाड्या स्लिप होत आहे. Four wheeler, truck, S T bus यासारख्या मोठ्या गाड्यांचे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. हा पूल ब्रिटिश काळाचा असून या पुलाचे अजूनपर्यंत कसलेही सौंदर्यीकरण करण्यात आलेले नाही. हा रोड बडनेरा, अमरावती, यवतमाळ, अकोला या मार्गांना जोडलेला आहे. त्यामुळे या रोडवर रात्रंदिवस सतत गाड्यांची आवाजावी सुरू असते. या पुलाच्या आजूबाजूला शाळा आणि कॉलेज सुद्धा आहे. यामुळे या पुलाचे तत्काळ काम सुरू करून नवीन सौंदर्यीकरण करण्यात यावे, यावर प्रशासनाने मन लावून लक्ष द्यावे अशी बडनेरावासियांची मागणी आहे. अशी माहिती बडनेरा शहराचे सामाजिक कार्यकर्ता किरणभाऊ आंबळकर यांनी दिली. यावेळी बडनेरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी सचिनभाऊ शेळके, बडनेरा बजरंग दलचे कार्यकर्ते जयंत भगत, विक्रम लाड उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी बडनेरा प्रतिनिधी आदेश पाठक.
नईवस्तीमध्ये जाणारा उड्डाण पूल या ठिकाणी या उड्डाण पूलवर मोठी दोन हातांची भेग भेग पडलेली आहे. हा पूल पहा. या ठिकाणी संदेश शिंगे आणि मी या ठिकाणी स्वतः या ठिकाणी येऊन पोलीस कर्मचाऱ्यांना कळवले. सचिन भाऊ शेळके आणि ट्रॅफिकचे आमचे मोहन भाऊ या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्ही बीएनसी आणि यांना महानगरपालिकांना कळवले. या ठिकाणी रात्री अतिशय दुर्घटना घटना या ठिकाणी घडलेली आहे. बीएनसी वाल्यांना विनंती करतो का हा व्हिडिओ पाहून तुरंत या ठिकाणी सचिन भाऊ शेळके, बडनेरा पोलीस स्टेशन कुटिया यांनी पण बीएनसी वाल्यांना, यादव साहेबांना फोन केलेला आहे आणि या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी या रोडची दुरुस्ती व्हावी अशी आमची बडनेरा शहराच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे.
सर, मला दोन मिनिटं एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर द्या. हे भेग कशामुळे पडली असावी असं तुम्हाला वाटते?
हे भेग याच्यामुळं पडली असावी, बाजूला उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. या ठिकाणी उड्डाण पुलचं काम सुरू असताना या ठिकाणी त्या त्या कामाच्या मुळे या ठिकाणी मोठी भेग पडली असावी असं आमचं मत आहे. पण या ठिकाणी कोणती बी दुर्घटना व्हावी नाही. या ठिकाणी गाडी स्लिप होत आहे, कमीत कमी ते भेग पाच फुटाची भेग आहे. या ठिकाणी पूर्णतः ती भेग या ठिकाणी डांबरीकरण होऊन कोणीही नागरिकांना, बडनेरा वासियांना या ठिकाणी त्रास होऊ नये अशी आमची मागणी आहे.
परिचय.
परिचय, माझा परिचय किरण अंबाळकर, सामाजिक कार्यकर्ते, बडनेरा.